श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओमध्ये. तर बघा, उद्या शुक्रवार आहे आणि उद्याच्याला आहे स्मार्त एकादशी. तर या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असणारी जी अशी १वस्तू आहे तर ती आपल्याला या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायची आहे. तर बघा, या दिवशी अतिशय दुर्मिळ योग असा जुळून आलेला आहे, त्यामुळं तुम्हाला या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर बघा, एकादशी तिथी भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असते. आपण एकादशीचं व्रत करतो तर त्याचं फळ मिळावं असं प्रत्येकजणाला वाटत असतं. तर बघा, एकादशी तिथी ही जी आहे भगवान विष्णूंना समर्पित असल्यामुळं आपण या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करतो, उपासना करतो, आराधना करतो आणि त्यामुळंच आपल्यावरती माता लक्ष्मीसुद्धा आपोआपच प्रसन्न होत असते. कारण की माता लक्ष्मीला भगवान श्री हरी विष्णूंची जी सेवा आहे तर ती अतिशय प्रिय मानली जाते आणि त्यामुळंच हा उपाय आपण करणार आहोत. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला जास्त काही लागणार नाही. तर या उपायासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये जी हळकुंड असतात तर ती हळकुंड घ्यायची आहेत. तर ती बघा तुम्हाला स्वच्छ घ्यायची आहेत, म्हणजे त्या हळकुंडांना कुठेही कीड लागलेली नसावी अशी 5 हळकुंड घ्यायची आहेत. तर ही 5 किंवा 11 हळकुंड घेतल्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, जे चंदन असतं तर त्या चंदनानं एक स्वच्छ काडी घ्यायची आहे आणि त्या काडीनं चंदनाची पेस्ट करून या हळकुंडावरती ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा हा जो मंत्र आहे तर तो लिहायचा आहे. आणि लिहिल्यानंतरनं याची एक माळ बनवायची आहे. एक सुती धागा घ्यायचा आहे, त्याला हळदीनं पिवळा करून घ्या आणि त्यानंतर ही जी हळकुंड आहे तर त्याची माळ बनवा आणि ही जी माळ आहे तर ती भगवान विष्णूंना समर्पित करा, म्हणजे अर्पण करा. तर बघा, भगवान विष्णूंना पिवळा रंग जो आहे तर तो अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी आवर्जून आपण भगवान श्री हरी विष्णूंना पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळ्या रंगाची वस्त्रे, फुले असे जो आहे तर ते अर्पण करत असतो आणि म्हणूनच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यामुळं माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहील, आपल्या घरामध्ये सतत भरभराट राहील, आपल्या घरातील आर्थिक तंगी दूर होईल, सात पिढ्यांची जी दरिद्री आहे तर ती नष्ट होऊन आपल्या घराची भरभराटी होईल. असा हा अतिशय साधा सोपा उपाय मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेला आहे, तर नक्की करून पहा. तर बघा, उपाय करताना आपल्या मनामध्ये कोणती किंतु परंतुची भावना न आणता अगदी श्रद्धेने मनोभावे हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, उपाय केल्यानंतर आपल्याला लगेचच याचं फळ भेटतं असं नाही, तर हा जो उपाय आहे तर तो केल्यानंतर आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती आहे, जी नकारात्मक ऊर्जा आहे ती हळूहळू दूर व्हायला लागते आणि नंतर आपल्या घरामध्ये आपल्या माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. तर या पद्धतीने तुम्ही नक्की उपाय करून पहा, याचं तुम्हाला नक्कीच फळ मिळेल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच उपायांचे हे नवनवीन जे व्हिडिओ आहेत माहितीचे तर ते नक्की पहा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.